नमस्कार. संबंधवाची तर्कशास्त्र, त्यालाच आपण Relational Logic असं म्हणतो. त्यामध्ये संबंधवाची विधान याचा अर्थ आपण करत असताना आधुनिक तर्कशास्त्रज्ञांनी विधानाचे वर्गीकरण करताना संबंधवाची विधान असा एक उपप्रकार सांगितलेला आहे. इथे संबंध म्हणजे काय असा प्रश्न आपणास निर्माण होतो. खरे तर संबंध या पदाची व्याख्या करणे तसे कठीण असले तरी मात्र आपल्याला ती करता येते. संबंधाची संकल्पना गृहीत धरणे किंवा ती करणे, त्याचे वर्णन शक्य आहे. संबंधविषयक संकल्पनेत कमीत कमी दोन पदांचे अस्तित्व गृहीत धरावे लागते किंवा मानावे लागते. कोणत्याही संबंधवाची विधानात दोनपेक्षा कमी पदे असू शकत नाहीत. आपण कोणत्याही वस्तूचे किंवा व्यक्तीचे वर्णन करत असताना त्यांच्या गुणांचा निर्देश करीत असतो. म्हणजेच माणूस हा स्वार्थी आहे, तो दानशूर आहे, कुत्रा इमानदार आहे, फळा लाकडाचा आहे, चौकोनी व काळ्या रंगाचा आहे असंही आपण म्हणतो. या सर्व उदाहरणांमधून आपणास गुणधर्मांचे सहज आकलन होते. हा फलक त्या फलकाहून निराळा आहे किंवा वेगळा आहे. हा माणूस त्या माणसापेक्षा उंच आहे, तो मनुष्य त्याच्यापेक्षा सशक्त आहे किंवा बलवान आहे असेही आपण म्हणतो. यासारख्या उदाहरणांमध्ये संबंधदर्शक गुणधर्मांचा उल्लेख केल्याचे आढळते. ही सर्व विधाने संबंधवाची आहेत असं आपल्याला म्हणता येतं. सापेक्ष गुणधर्मांचा अर्थ परस्परांच्या तुलनेने किंवा अपेक्षेने समजू शकतो, मात्र स्वतंत्र रीतीने त्याचा अर्थ आपणास समजला जाऊ शकत नाही. उदाहरणार्थ, तो उजव्या बाजूला उभा आहे. या विधानात कोणाच्या उजव्या बाजूस हे समजल्याशिवाय आपला कोणताही अर्थबोध होत नाही. तो घराच्या उजव्या बाजूस उभा आहे या विधानाचा अर्थ मात्र त्याच क्षणी आपणास स्पष्ट होतो. आता त्यानंतर आपण या संबंधाची विधानाची वैशिष्ट्ये, रचना, स्वरूप या गोष्टीचा विचार करणार आहोत. त्यामध्ये संबंधवाची विधान तर्कशास्त्रामध्ये संबंधवाची विधानांचा विचार जो आपण करतो की ज्या विधानात दोन किंवा दोनपेक्षा अधिक पदांमध्ये संबंध व्यक्त केला जातो त्यास आपण संबंधवाची विधान असे म्हणतो.
मग आता या विधानांचा पुढे विचार करत असताना किंवा संबंधवाची विधानातून अनेक प्रकारचे संबंध अभिव्यक्त होत असतात असंही आपल्याला म्हणता येतं. जसे म्हणजेच उदाहरणार्थ आपल्याला म्हणता येतं की च्यापेक्षा मोठा असणे, च्यापेक्षा हुशार असणे, च्यापेक्षा बुद्धिमान असणे, चा पिता असणे, ची माता असणे, चा पती असणे, ची पत्नी असणे इत्यादी कितीतरी प्रकारचे संबंध व्यक्त होतात. अनिल किशनपेक्षा उंच आहे, लक्ष्मण उर्मिलेचा पती होता, प्लेटो अरिस्टॉटलचा गुरु होता इत्यादी संबंधवाची विधानांची उदाहरणे आपणास देता येतात. संबंधवाची विधानातील अभिव्यक्त होणारे संबंध हे स्थल, काल, गुण, क्रिया, भावना, रक्त व परिणाम इत्यादी प्रकारचे असतात. संबंध व्यक्त करण्यासाठी किमान दोन पदांची आवश्यकता असते. अशा प्रकारच्या संबंधदर्शक पदांना संबंधी पदे असे म्हटले जाते. ही संबंधी पदे दोन प्रकारची असतात. त्यामध्ये एक आहे संबंधाश्रय, की ज्याचा अर्थ आपल्याला इथे सांगता येतो, ज्या पदाकडून संबंध पुढे जातो त्याला संबंधाश्रय असे म्हटले जाते. तर दुसरा जो आहे प्रकार तो आहे संबंधाश्रित. याचा अर्थ आपण असा करतो की ज्याच्याकडे संबंध जातो त्याला संबंधाश्रित असं आपण म्हणतो. थोडक्यात दोन पदांमधील संबंधामुळे संबंधाश्रय व संबंधाश्रित अशी दोन संबंधी पदे आपणास दिसून येतात. उदाहरणार्थ, राम सीतेचा पती होता. या संबंधवाची विधानात राम व सीता ही दोन संबंध व्यक्त करणारी पदे आहेत. राम या पदाकडून संबंध प्रस्थापित होत असल्याने त्यास संबंधाश्रय असे म्हटले जाते. तथापि सीता या पदाकडे संबंध जात असल्याने त्यास संबंधाश्रित असेही म्हटले जाते. संबंधाला दिशा असते. जसे रितेश कुत्र्याला मारतो, भांडवलदार कामगाराला वेतन देतो. या संबंधवाची विधानात रितेशकडून कुत्र्याकडे व भांडवलदाराकडून कामगाराकडे संबंधाची दिशा दिसून येते. ही संबंधाची दिशा बाणाच्या चिन्हाने आपल्याला दर्शविता येते. उदाहरणार्थ, रितेश कुत्रा, भांडवलदार कामगार अशी दोन पदांमधील संबंधाची दिशा दाखवण्यात येते. ज्या संबंधवाची विधानात दोन संबंधी पदे असतात त्यास आपण द्वित्व संबंधवाची विधान असं म्हणतो. आणि मग त्याच माध्यमातून पुढे देखील अनेक किंवा दोनपेक्षा अधिक संबंध आपल्याला दर्शवता येतो दोन वस्तूंमधील अथवा घटनांमधील, त्याच्याकडे आपण जाणार आहोत. आणि म्हणून संबंधवाची विधानाचे काही प्रकार आपल्याला इथे सांगता येतात. द्वित्व संबंध, त्याला डायडिक रिलेशन म्हटलं जातं. त्रित्व संबंध ट्रायडिक रिलेशन आणि चतुर्थ संबंध टेट्रॅडिक रिलेशन याचा आपण आता सविस्तर असा विचार करणार आहोत. त्यातला पहिला आहे तो द्वित्व संबंध. दोन पदांमधील अथवा द्वित्व संबंध ज्या विधानातून व्यक्त होतो त्यास आपण द्वित्व संबंधवाची विधान किंवा डायडिक रिलेशनल प्रपोजिशन असं म्हणत असतो. याचं उदाहरण आपण इथे घेऊया. राधिका प्रियांकाची आई आहे आणि दुसरं एक उदाहरण आहे कल्याण रामदासांचा शिष्य होता. आता इथे राधिका आणि प्रियांका या दोन व्यक्ती आहेत आणि यांच्यामध्ये संबंध आपल्याला दिसून येतो. तसेच खाली देखील दुसरं जे विधान आहे कल्याण रामदासांचा शिष्य होता, यामध्ये शिष्यत्वाच्या नात्याने दोन व्यक्ती जोडलेल्या आहेत. एक आहे कल्याण आणि दुसरे आहेत रामदास. या दोघांचा संबंध हा द्वित्व संबंधाने जोडल्याचा आपल्याला दिसून येतो. त्यानंतर पुढचं आहे त्रित्व संबंध, टेट्रॅडिक रिलेशन. यामध्ये आपल्याला म्हणता येतं की तीन पदातील अथवा त्रित्व संबंध ज्या विधानातून सांगितला जातो त्यास त्रित्व संबंधवाची विधान, टेट्रॅडिक रिलेशन प्रपोजिशन असं आपल्याला म्हणता येतं. याचंही उदाहरण आपण इथे घ्यायला जाऊया. भारताने इंग्लंडमध्ये वेस्ट इंडिजवर विजय मिळवला. आता हे तीन देश आहे आणि यांच्यामध्ये हा संबंध दिसून येतो, म्हणून तीन पदं आहेत, ही तीन पदं या ठिकाणी जोडलेली आहेत त्रित्व संबंधाने. राम हे लक्ष्मण आणि सीता यांच्या मध्यभागी उभे आहेत. या तिघांचाही संबंध इथे आपल्याला त्रित्ववाची संबंधाने दिसून येतो. म्हणजेच मध्यभागी असं ज्याला आपण म्हणतो उभे असण्याचा हा जो संबंध आहे तो इथे आपल्याला दाखवता येतो. त्यानंतर पुढे आपण चतुर्थ संबंधाकडे जाऊया. टेट्रॅडिक रिलेशन असं आपण त्याला म्हणतो. आणि इथं आपल्याला म्हणता येतं की काही प्रसंगी चार व्यक्ती अथवा वस्तू असणाऱ्या पदांमध्ये संबंध व्यक्त होतो, त्यास आपण चतुर्थ संबंध असे म्हणतो. उदाहरणार्थ प्राध्यापकाने दिलेला पेन उमेने रमेला दिला. म्हणजे इथं चार गोष्टींमधला संबंध आहे किंवा चार वस्तूंमधला संबंध आहे, चार व्यक्तींमधला संबंध आहे, तो संबंध आपल्या इथे दिसून येतो. तसंच आणखी एक उदाहरण आहे, हेमंतने आपले संगणक गणेशला 35,000 रुपयास विकले.
यामध्येही चार गोष्टींचा संबंध येत असल्यामुळं त्याला आपण चतुर्थ संबंध अशा पद्धतीनं बोलतो. मग आता या संबंधवाची विधानांचं चिन्हांकन कसं करता येईल, तर ते आपण इथे पाहणार आहोत. हे संबंधवाची विधानाचं उदाहरण घेऊन आपण त्याचं चिन्हांकन कसं करता येईल याकडे जाऊयात. एक उदाहरण दिलं इथे, आशा विनापेक्षा लहान आहे. दुसरं आधार विधान, विना चित्रापेक्षा लहान आहे आणि त्यावरून निष्कर्ष आपल्या इथे काढता येईल तो म्हणजे आशा चित्रापेक्षा लहान आहे. या पद्धतीने विचार केला आपण दोन वरच्या आधारविधानांचा, तर तिसरा जो निष्कर्ष आहे तो निष्कर्ष आपला तार्किक नियमानं किंवा विचार केल्यानंतर तो तिसरा निष्कर्ष आपला प्राप्त होतो. याचा आकार आपण पाहूया. पहिलं विधान आहे आशा विनापेक्षा लहान आहे. लहान याचा अर्थ स्मॉल, म्हणजेच आपण इथे एस घेतलेला आहे आणि एसच्या पुढे ए आणि नंतर व्ही आहे, याचा अर्थ स्मॉल आहे. कोण? तर आशा कुणापेक्षा? विनापेक्षा. त्यानंतर दुसरं विधान आहे विना चित्रापेक्षा लहान आहे. याचं देखील चिन्हांकन आपण करतो, ते स्मॉल आहे. कोण? तर विना कुणापेक्षा? चित्रापेक्षा, म्हणून SVC. आता यावरून निष्कर्ष आपण इथे काढलेला आहे, आशा चित्रापेक्षा लहान आहे. आणि मग आपण इथे निष्कर्षात लिहितो स्मॉल आहे कोण? आशा कुणापेक्षा? चित्रापेक्षा. या पद्धतीनं आपला या विधानांचं चिन्हांकन हे करता येतं. याचप्रमाणे आपण इतरही उदाहरणं घेऊन अशा प्रकारे चिन्हांकन करू शकतो, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे.